नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2415, सरसंद्राई 2529, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी 2350, सर्वतंत्र 2625, जास्तीत जास्त 2900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 81 क्विंटल जाते हायब्रिड, कमीत कमी 1850, सर्वतंत्र 2300, जास्तीत जास्त 2900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वतंत्र 2334, जास्तीत जास्त 2451 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1870, सर्वतंत्र 2288, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 10 क्विंटल, कमीत कमी 5656, सर्वतंत्र 5698, जास्तीत जास्त 5740 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक 8300 क्विंटलची, कमीत कमी 5519, सरसंद्र 5720, जास्तीत जास्त 5933 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 18 क्विंटल, कमीत कमी 7026, सरसंद्र 7088, जास्तीत जास्त 7150 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 147 क्विंटल, कमीत कमी 4851, सरसंद्र 6734, जास्तीत जास्त 7120 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4311 क्विंटल, कमीत कमी 6850, सरसंद्र 7125, जास्तीत जास्त 7291 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 199 क्विंटल, कमीत कमी 7081, सरसंद्र 7161, जास्तीत जास्त 7241 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 113 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्र 6600, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 20 क्विंटल, कमीत कमी 6285, सरसंद्र 6317, जास्तीत जास्त 6350 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 11 क्विंटल, कमीत कमी 10,000, जास्तीत जास्त 10,001 रुपये क्विंटल जाते पांढरा शेतमाल तीळ. शेतमाल सोयाबीन आवक 14,079 क्विंटल, कमीत कमी 4182, सरसंद्र 4421, जास्तीत जास्त 4566 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.